Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड शहरात मोशी येथील छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचाराचा आरोप करत सर्व पक्षाच्या नेत्यांनी आज भीक मागून आंदोलन केले. छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा उभारणारे ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. त्याबरोबरच जे कोणी अधिकारी आहेत त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. त्याबरोबरच भाजपचं हिंदुत्व कळलेलं आहे, त्यांनी पुतळ्यामध्ये सुद्धा पैसा खाल्ल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुलभा उबाळे यांनी केला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे महाराष्ट्र एटीन न्यूजचे संपादक देवा भालके यांनी. पाहुयात काही क्षणचित्रे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अंतर्गत छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा उभारला जात होता आणि यातच काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे शहराध्यक्ष तुषारभाऊ कामटे यांनी फेसबुक लाईव्ह करून या पुतळ्याचा भ्रष्टाचार जो आहे तो उघडकीस आणला होता आणि त्याचबरोबर आज महाविकास आघाडी असेल व इतर संघटना असतील यांच्या वतीने चक्क भीक मागून आंदोलन केलेलं आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत आपण आज भीक मागून आंदोलन केलेलं आहे?
आज या ठिकाणी आम्ही आंदोलनाला सगळेजण होतो. त्याच्यामध्ये सगळ्या सामाजिक संघटना आणि सगळं महाविकास आघाडीचे सगळे पक्ष त्याच्यामध्ये आम्ही आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो. आणि तिथं आम्ही या प्रशासनाचा निषेध करण्यासाठी लोकांकडनं पैसे भीक मागून त्या ठिकाणी पैसे घेतले आणि आमचा प्रयत्न असा होता की ते आयुक्तांना, प्रशासनाला त्या ते पैसे द्यायचेत, कारण त्यांना संभाजी महाराजांच्या पुतळ्यातसुद्धा पैसे कमी पडू लागलेत. ज्या पद्धतीने संभाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्या पुतळ्याच्या मोजडीचा जो पार्ट आहे जो त्या ठिकाणी आलेला आहे तिथं त्याला तडे गेलेत. आणि असं असताना आयुक्त त्यांनी जो खुलासा केला त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की अशा प्रकारचे तडे त्याला गेले आहेत, मुळात तो पार्ट इथं आलेलाच नाही, तो राम सुतारांच्या गुडगावच्या त्यांच्या ज्या कारखान्यामध्ये आहे. आयुक्त त्या दिवशी खोटं बोलले. आम्हाला अपेक्षा होती की प्रशासनाने ताबडतोब त्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे होती, संबंधित ठेकेदारावरती ताबडतोब कारवाई व्हायला पाहिजे होती, त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, अशा प्रकारची आमची अपेक्षा होती. आणि आम्ही त्याच्यामध्ये मागणी केली की आत्तापर्यंत झालेल्या कामामध्ये सगळ्या कामाची चौकशी करावी, त्याला चांगल्या रिटायर्ड ऑफिसर्सची नेमणूक करून आत्तापर्यंत झालेल्या कामाची चौकशी करावी आणि भविष्यामध्ये जे काम करत आहेत त्याला एक समिती नेमावी ज्याच्यामुळे तज्ज्ञ घ्यावेत आणि इथून पुढच्या काळामध्ये त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चूक होणार नाही अशा प्रकारची आमची मागणी त्या ठिकाणी होती.
एकंदरीत आपण जर बघितलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक संघटना आहेत, अनेक त्यांनी जे ठेकेदार असतील, असं म्हटलं आहे की जे ठेकेदार आहेत त्यांना पुतळा बनवण्याचा अनुभवच नस नाही, मग त्यांनी मूर्ती हे मूर्ती बनवण्याचं त्यांना काम का दिलं असा आरोप केला जातोय. तर एकंदरीत आपली काय मागणी आहे असल्या आता?
आपण जर पाहिलं तर सुरुवातीपासून जेव्हा या पुतळ्याचं पुतळ्याच्या कामाचं टेंडर झालं तेव्हा याच्यामध्ये जी रक्कम आणि जी जागा, पहिले तर जागेचा विषय होता, त्या जागेवरती चौथरा उभारण्यात आला, त्यानंतर त्याची जागा बदलण्यात आली आणि पूर्ण एस्टिमेटमध्ये मोठ्या प्रकारचा आर्थिक गैरव्यवहार आहे हे स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यानंतर काही जे पार्ट्स बनवलेत त्याला भेगा पडल्या, तो देखील प्रकार या ठिकाणी सर्व शहरवासियांच्या निदर्शनास आलेला आहे. संपूर्ण शहरातील सर्व नागरिक, महाविकास आघाडी व इतर सर्व पक्षातील पदाधिकारी, संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आमच्या सर्वांची आग्रही मागणी आहे की संभाजी महाराजांचा विषय हा फक्त त्या पुतळ्यापुरता मर्यादित नसून तो आमच्या सर्वांचा सर्वांच्या अस्मितेचा, भावनेचा प्रश्न आहे. आमचं दैवत आहे महाराज आहे आणि जर महाराजांचा कामामध्ये जर अशा प्रकारचा भ्रष्टाचार या ठिकाणी होणार असेल तर निश्चितपणे या शहरातली जनता हे कदापि मान्य करणार नाही. आणि जे कोणी या भ्रष्टाचारामध्ये आणि या कामामध्ये टेंडरिंग म्हणा किंवा रिंग म्हणा किंवा अन्य कुठलाही गैरप्रकार करून जो कोणी याच्यामध्ये सहभागी आहे त्याला त्याच्या मनाची थोडी सरी, जनाची नाही तर मनाची जर लाज असेल तर त्यांनी या सगळ्या गोष्टींचा विचार करावा आणि आपल्याला आपण ज्या पद्धतीने कारभार करतोय याची आपले आपण थोडीशी लाज बाळगावी. आणि निश्चितपणे आयुक्तांना देखील आम्ही तीच मागणी केलेली आहे की आपण याच्यामध्ये झालेला जो भ्रष्ट कारभार आहे त्याची आपण चौकशी करा, जे जे अमाऊंट त्याच्यामध्ये आहे त्याची देखील आपण चौकशी करा आणि पुतळा उभा करत असताना त्या प्रत्येक पार्ट हा उत्कृष्ट दर्जेचा आहे का नाही, ज्या टेंडरमध्ये ज्या सर्व गोष्टी सांगितल्या गेल्या त्या पद्धतीने तो बनला आहे का नाही, या सगळ्या या सगळ्या गोष्टींची शहानिशा करून त्यानंतरच तुम्ही हा पुतळा उभा राहावा अशी आमची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
एकंदरीत ताई, आपण जर बघितलं तर मागच्या हप्त्यातच आपण छत्रपती शिवाजी महाराज यांना दुग्धाभिषेक घातला होता आणि त्यानंतर चौकशीची मागणी केली होती. आत्ताही तुम्ही भीक मागो आंदोलन केलं आणि चौकशीची मागणी केली आहे, मात्र चौकशी झाली नाही तर पुढची भूमिका काय असेल?
चौकशी जर झाली नाही तर या शहरामध्ये न भूतो न भविष्यती असा मोर्चा निघेल. सर्व जे खरे हिंदू आहेत, भाजप जे आहेत ते त्यांचं हिंदुत्व आता कळलं की पुतळ्यामध्ये सुद्धा पैसे खाणारे या ठिकाणचे भाजपचे सगळे पदाधिकारी आहेत, त्यामुळं फार मोठ्या प्रमाणात मोर्चा निघेल. आता आयुक्तांनी तसं मान्य केलं आहे की जर पुतळ्याच्या त्या पार्टमध्ये जर त्याचा जो खराब असेल किंवा कमी दर्जाचा असेल तर तो आम्ही रद्द करू, तो पार्ट आम्ही पुन्हा दुसरा मागू असं आयुक्त आम्हाला आता म्हणाले आहेत. परंतु आयुक्तांवरती कोणाचं तरी प्रेशर आहे असं त्यांच्या बोलण्यातनं कळतंय.
ज्या ठेकेदाराला, जो धनेश्वर कन्स्ट्रक्शनचा जो ठेकेदार आहे त्याला कुठलाही अनुभव नाही. अनुभव नसताना त्याला एवढ्या मोठ्या पुतळ्याचं काम दिलं आहे. त्या पुतळ्याची जी बत्तीस कोटी रुपये जी आहे रक्कम, म्हणजे जी एस टी सोडून ती रक्कमसुद्धा दुसऱ्या जे आपण पुतळे बघतो जे केलेले आहेत त्याच्यापेक्षा आठ ते दहा कोटींनी जास्त आहे. म्हणजे पुतळ्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार झाला हे तर सिद्ध झालेलं आहे. आणि असं असताना आता प्रशासक आहे, आयुक्तांना बोलायला कुणी नाही आहे. एकमेव भारतीय जनता पार्टीची लोकं येऊनच या ठिकाणी दुकानदारी करतात आणि त्याच्यामध्ये आयुक्त त्यांचं ऐकतात असा आमचा आरोप आहे. आणि आता जो काही पुतळ्याच्या बाबतीत भ्रष्टाचार झालेला आहे तो त्यांनी दुरुस्त करावा, कोटेशन मागवावेत. त्या चौथऱ्याची जी आहे अजून एक टेंडर काढले आणि पूर्वीच्या ठिकाणची जागा जी रद्द झालेली आहे त्या त्याला पैसे जे वाया गेलेत ते पैसे वसूल करावेत अशी आमची मागणी आहे. तर तिथे त्यांनी दुसरा पुतळा बसवण्याचं चालवलेलं आहे. म्हणजे नालीसाठी घोड्या घेण्याचं काम महानगरपालिकेच्या टॅक्स पेयर लोकांच्या पैशातनं ही लोकं करतायत, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
निश्चितच तात्या, आपण जर बघितलं तर पूर्वी त्या पुतळ्याची किंमत जी आहे तेहतीस कोटी होती, आत्ता जागाही बदललेली आहे आणि आयुक्त म्हणतायत की आम्ही दुसरा पुतळा बसवू. तर याच्या ह्या याच्यामध्ये काही बजेट वाढलं गेलं आहे का, काय एकंदरीत काय?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराच्या सु सुरस कथा अनेकदा सामोरे आलेल्या आहेत. या महानगरपालिकेच्या प्रशासकीय राजवटीमध्ये आयुक्त हे महापौर देखील आहेत आणि आयुक्त देखील आहेत, प्रशासक देखील आहेत. त्यांच्या दोन अडीच वर्षाचा कार्यकालाचा जर अभ्यास केला तर प्रचंड अशा प्रकारचा भ्रष्टाचार आयुक्तांनी आणि त्यांच्या प्रशासनाने राजरोसपणे दिवसाढवळ्या या ठिकाणी केलेला आहे. करदात्या नागरिकांच्या तिजोरीवरती दिवसाढवळ्या दरोडे घालण्याचं काम इथले खासदार, इथले आमदार आणि काही प्रतिनिधींच्या आदेशानुसार महाराष्ट्र शासनाच्या आधिपत्याखाली या ठिकाणी दिवसाढवळ्या हे कार्यक्रम चाललेले आहेत. इतर भ्रष्टाचार आणि छत्रपती संभाजी राजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार ह्या अत्यंत संतापजनक प्रकार आहे. मालवण राजकोट या ठिकाणी त्या ठिकाणच्या भ्रष्टाचारामुळे छत्रपती शिवरायांचा पुतळा सव्वीस ऑगस्टला तो पडला. केवळ तो पुतळा पडला नाही तर महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान आणि अस्मिता त्या ठिकाणी पडली. त्यामुळं संपूर्ण शिवभक्तांमध्ये, शंभूभक्तांमध्ये प्रचंड अशा प्रकारची तीव्र भावना असताना चारच दिवसांनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये संभाजीराजांचा शंभर फुटी पुतळा या ठिकाणी होत असताना त्या ठिकाणी दिल्लीहून जे पार्ट त्या ठिकाणी दीड वर्षापूर्वी आणले त्याला तडे गेल्याचं निष्पन्न झालं, ते संपूर्ण शहराने पाहिलं. असं असताना आयुक्त त्यांची बाजू घेऊन त्या ठिकाणी त्यावरती पांघरून घेण्याचा प्रयत्न आयुक्तांनी केला. आज आयुक्तांकडे आम्ही मागणी केली की त्या त्यांच्या त्यांचं जे वक्तव्य आहे त्याचा निषेध केला आणि आयुक्तांनी त्या संदर्भात शहराची माफी मागावी अशा प्रकारची मागणी केली. पुतळ्याची जी किंमत आहे ती बत्तीस कोटी कोटी सांगितलेली आहे. आमचं असं मत आहे की ती किंमत चुकीची आहे. पुतळ्याचे एक शिल्पकार राम सुतार आणि संबंधित धनेश्वर ठेकेदार आणि आयुक्त आणि त्यांचं प्रशासन हातात हात घालून या ठिकाणी पुतळ्याची वाढीव किंमत दाखवून या करदात्या नागरिकांच्या तिजोराची लूट करतात असं आमचं म्हणणं आहे.
जो पहिला चौतारा बनवला आणि त्यामध्ये सहा कोटी रुपये खर्च केले, दुसऱ्या चौताऱ्याला पंधरा कोटी रुपये खर्च केले, असा खर्च ते वाढवत चाललेले आहेत. पुन्हा या ठिकाणी नवीन एक शिल्प त्या ठिकाणी बसून त्या ठिकाणच्या भ्रष्टाचारावरती पांघरून घालण्याचं त्यांचं काम आहे आणि त्या ठिकाणी अंडरपास करायचा आणि पुन्हा ते काम धनेश्वरलाच द्यायचं, अशा प्रकारचं षडयंत्र रचलं जातं आहे आणि पुत छत्रपती शंभू राजांच्या नावाने अशा प्रकारे लूट करून या ठिकाणी आपले खिसे भरण्याचा धंदा जर कोण करत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही.
म्हणजे धने धनेश्वर कंस्ट्रक्शनला हे काम न मिळावे अशी तुमची मागणी आहे का?
आमची स्पष्ट मागणी आहे की या सगळ्या प्रकरणाची पहिल्यांदा चौकशी झाली पाहिजे. धनेश्वर दोषी असेल तर त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे, संबंधित अधिकाऱ्यांवरती फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत, महापालिकेचा पैसा वाया गेला असेल तर तो त्यांच्याकडनं वसूल केला पाहिजे. अशा सगळ्या मागण्या आम्ही आयुक्तांकडे केलेल्या आहेत. आयुक्तांनी ऐकलं तर ठीक, नाही तर पुढच्या काळात शंभू भक्त आणि शिवभक्तांच्या प्रचंड रोषाला आयुक्तांना आणि त्यांच्या प्रशासनाला आणि इथल्या लोकप्रतिनिधींना सामोरे जावं अशा प्रकारचा इशारा आम्ही देत आहोत.
निश्चितच आपण बघतोय की संबंधित ठेकेदार जे आहेत त्यांच्यावर व या प्रकरणामध्ये जे काही अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी जी आहे ती मारुती भापकर यांनी आपल्याला केलेली आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्र एटीनसाठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.